रोज आपण आपल्या घरामध्ये जो टी व्ही बघत असतो त्या टी व्हीवर मराठी चॅनलवर बरेच मराठी सिनेमा लागलेले असतात. या मराठी सिनेमाचा सुद्धा पूर्वीपासून आत्तापर्यंत बदलत आलेला एक आवाज आहे. तुम्ही सगळ्यांनी गोपालकृष्ण नावाचा सिनेमा बघितला असेल, त्याच्यामध्ये एक गाणं आहे,
तुझाच छकुला तुझाच गे मम माऊली, गोकुळी जाशी गोधना नंद बाळ मी कान्हा, टरणा टरणा तुझाच छकुला तुझाच गे मम माऊली.
या कालखंडामधले सगळे मराठी सिनेमात ना यांचे आवाज असेच आहेत.
आता या जगाचं काय होणार? हे विमान मला घेऊन निघून जाणार. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. म्हणा पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
हा आवाज कधी बदलला माहिती आहे काय? कुंकू आणि माणूस या दोन सिनेमांमध्ये ज्या नट्या होत्या ना नट्या, त्या तार स्वरामध्ये बोलायच्या.
असे का करता? का छळता मला? स्त्री आहे म्हणून अत्याचारच करणार आहात का? चालले मी घराबाहेर. रात्री बाराच्या वेळेला कोठे जातेस तू? वेडी आहेस का? चालले मी घराबाहेर. वेडी आहेस का?
हा पण आवाज कधी बदलला माहिती आहे काय? चंद्रकांत आणि सूर्यकांतापैकी सूर्यकांताचा कुठलाही मराठी सिनेमा बघा तुम्ही. दुपारचा सीन सिनेमामध्ये चाललेला असतो, सूर्यकांत घराच्या बाहेर चाललेले असतात. कोणीतरी म्हातारा माणूस अडवतं जाताना,
काय कुठं चाललायसा दुपारच्या टायमाला?
सूर्यकांत, काही नाही, जरा रानात जाऊन येतो. <laughs> का हसायचं त्यांना माहिती आहे, मला माहित नाही ते. रानात गेले की लव्ह सीन सुरू. एक मराठमोळी नटी नटी थांबलेली, सूर्यकांत गेले गेले <coughs> असं काहीतरी करतात. मग ती नटी बोलते पहिल्यांदा,
आम्ही नाही बोलणार जो. इतका उशीर करत असतो का इकडून? आम्ही नाही बोलणार जो.
सूर्यकांत, एक माणूस रागावला आमच्यावर, <laughs> पुन्हा एकदा उशीर होणार नाही आता. <laughs> ती पहा तळ्यामध्ये कमळ किती छान फुललेत दुपारच्या टायमाला, <laughs> आकाशामध्ये चांदणं किती छान पडलंय दुपारच्या टायमाला. <laughs> नंतरच्या एखाद्या सीन मध्ये जर कोणी सांगितलं ना, अहो परवाचे ते म्हातारे ग्रस्त होत नाही ते वारले बरं का, वारले का? <laughs>